नमस्कार, Nani's Goan Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. 2025 वर्ष संपलेलं आहे आणि 2026 सुरू झालेलं आहे. वर्षाची सुरुवात आपण आज एका सगळ्यांना आवडणाऱ्या स्वीट डिशपासून सुरू करणार आहोत. चला बनवूया गाजराचा हलवा, तोही अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे मी घेतलेले आहेत 4 गाजर. असेच लालबुंद कलरचे पण गाजर हिवाळ्यात मिळतात, ते घेतले तरी चालतील. आता हे सगळे गाजर व्यवस्थित सोलून घेऊया आणि आपल्याला हे आता किसणीवर किसून घ्यायचे किंवा गाजराचे एकदम छोटे तुकडे करून ते पल्स मोडवर मिक्सरला ऑन ऑफ करत असं बारीक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मोठासा फरक आपल्याला इथे दिसत नाहीये, किंवा तुम्ही सगळेच गाजर एकदम बारीक तुकडे करून मग मिक्सरमध्ये पल्स मोडवर या पद्धतीने करून घ्यायचे. हां, टेक्स्चरमध्ये तुम्हाला किंचित फरक दिसेल, पण चवीला मात्र काहीच फरक पडणार नाही. तेव्हा तुम्हाला जमेल तसं करू शकता. आता 2 मोठे चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे. हे ड्रायफ्रुट्स आता याच्यात फ्राय करून घेऊया. काजू, मेलन सीड्स आणि बदाम. थोडासा कलर चेंज झाला की एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. आता याच तुपात किसून घेतलेला गाजर ॲड करणार आहे. पूर्ण अर्धा किलो गाजराच्या हलव्यासाठी आपल्याला 2 चमचे तूप पुरेसं आहे. गॅस एकदम लो ठेवायचा आणि हे छान या तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा. त्याच्यातलं मॉइश्चर सगळं गेलं पाहिजे. 1-2 मिनिटं फ्राय करून झाल्यानंतर एकदम लो फ्लेमवर हा 2-3 मिनिटं असाच तुपात शिजू द्यायचा. एक इम्पॉर्टंट स्टेप आहे, दूध ॲड करण्याआधी गाजर असेच वाफेवर तुपात शिजवून घ्यायचे, म्हणजे गाजर एकदम सॉफ्ट होतात आणि आपला हलवा मेल्ट इन माउथ म्हणतो ना आपण, तसा तयार होतो. इथे मी 1 कप कोमट दूध घेतलेलं आहे. त्याच्यात घालते 2 मोठे चमचे मिल्क पावडर. हे एक पॅकेट घेतलेलं आहे. खरं म्हणजे या स्टेजवर मावा घालतात या रेसिपीमध्ये, पण मावा सगळीकडे मिळतोच असं नाही, त्याची रिप्लेसमेंट म्हणून मी हा मिल्क पावडर घातलेला आहे दुधात. आता याच्यात मिक्स करते आणि हे एकदम लो फ्लेमवर पूर्ण दूध सुकेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता याला झाकण लावायची गरज नाही, असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे साठवून ठेवलेली दुधाची साय असेल तर ती इथे घातली तरी चालेल. आणि आता आपण हे सगळं अगदी लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. आता हे थोडंसं जाडसर झालं की याच्यात घालते 1 चमचा साखर आणि 1 चमचा मिल्कमेड घालते. तुमच्याकडे जर मिल्कमेड नसेल तर 2 चमचे साखर इथे ॲड करा.
कारण हे गाजर पण थोडेसे गोडसर असतात आणि आपण मिल्क पावडर घातलेलं आहे, त्याच्यात पण थोडीशी साखर असते. फक्त एक चिमूटभर ते मीठ ॲड करते, फक्त एक चिमूटभर घालायचं आहे. आता हा ऑलमोस्ट आपला हलवा तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण तूप बाहेर सोडायला लागलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट तयार आहे. आता याच्यात ॲड करते आपण फ्राय करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स, थोडेसे गार्निशिंगसाठी ठेवते. आणि हे आपल्याला एकदम सुकवून घ्यायचं नाही आहे, थोडंसं मॉइश्चर यामध्ये ठेवलं पाहिजे, कारण थंड झालं की आणखी हा ड्राय होईल. आता या स्टेजवर मी गॅस बंद करते. सगळ्यात शेवटी याच्यात घालते वेलची पावडर.
तर असा हा आपला घरगुती आणि तोंडात विरघळणारा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. हिवाळ्यात सणासुदीला किंवा फक्त गोड खाण्याची क्रेविंग झाली तरी हा हलवा एकदम परफेक्ट आहे. नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या शनिवारी. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.